आज दिनांक 21 डिसेंबर, बरोबर आहे का? बरं, म्हणजे आहे तारीख माझ्या लक्षात. 30 नोव्हेंबर या दिवशी आपल्या शाळेच्या सन्माननीय अध्यक्षा मीराताई शिंदे, त्याचबरोबर सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्रीमान BR Shinde sir, संचालक मंडळाचे सर्व पदाधिकारी, गणेश विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक साहेब श्रीमान सोनवणे सर, त्याचबरोबर या गणेश विद्यालयामध्ये जी काम करणारी मंडळी आहे, ज्ञानदान करण्याची जी मंडळी आहे, त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग सांभाळणारे श्रीमान साळवे सर, काळे सर, परीक्षा विभाग सांभाळणारे साळवे सर आणि 30 तारखेला त्यांनी पूर्ण स्टेज सांभाळलं असे साळवे सर आणि काळे सर, त्याचबरोबर Bodke sir, Sarvade sir, Ruchke sir, Lashe sir, Kawale sir, Ruchke sir, MD sir, Pawar sir आणि सर्व टीम आणि माझ्यासमोर बसलेले तुम्ही सर्व माझे लाडके विद्यार्थी. मला साठी अद्वितीय अशा स्वरूपाचा होता. त्या दिवशी मला बोलता आलं नाही आणि काहीतरी औंढा गिळून 2-3 शब्द मी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पुन्हा एकदा माझ्या कर्मचाऱ्याच्या समवेत मी एक दिवस घालवावं, मुलासोबत एक दिवस घालवावं या उद्देशाने मी तुमच्या समोर आलेलो आहे. माझा जो सन्मान केला हा सन्मान माझ्यासाठी बहुमूल्य असा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार मी माझ्या अंतर्मनाच्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेला आहे आणि आपल्या सर्वांचा आभार मानणं माझं कर्तव्य होतं आणि त्या आभारासाठी मी इथे आलेलो आहे. मला सर्व गणेश विद्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांचं शाल देऊन त्यांचं आभार मानायचे या उद्देशानं मी इथं आलेलो आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो, श्रीमान सोनवणे सर यांनी खुर्चीमध्ये स्थानापन्न व्हावं. सर्वच कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो की खुर्चीमध्ये सर्वांनी बसून घ्यावं.
आज दिनांक 21 डिसेंबर 2024 या दिवशी आमचे सहकारी, आपलेच आवडते शिक्षक, आपण 30 नोव्हेंबर या ठिकाणी या दिवशी आपण सेवानिवृत्तीचा यथोचित सत्कार करून आपण त्यांना निरोप दिला होता. आपलं समजून सरांनी परत एकदा त्यांना राहवलं नाही आणि त्यांना वाटलं माझे सहकाऱ्यांनी माझं एवढं सगळं कौतुक केलं, त्याबद्दल सरांनी परत आज 21 तारखेला सर्व सहकाऱ्यांचं आभार व्यक्त करण्यासाठी आमचा या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहून आम्हा सर्वांचा या ठिकाणी जे सत्कार केला त्या सत्कार समारंभात आपण डावरे सरांचा मी शाळेच्या वतीने, तुमच्या सगळ्या विद्यार्थ्याच्या वतीने त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपणामध्ये त्यांनी जी उपस्थिती लाभली आणि खरंच सर तुम्ही इथून जरी तुम्हाला आम्ही निरोप दिला असला तरी सदैव आमच्या या हृदयामध्ये तुम्ही आमच्या आहात, राहणार आहात, असं या ठिकाणी मी या आभार प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपण छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन आपल्या वतीने न करता डावरे सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. 30 तारखेला त्यांना आपण शासन निर्णयानुसार आणि वयाच्या ज्या काही नियम आहेत त्या नियमानुसार 30 नोव्हेंबरला सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला आणि न जाणो त्यांच्या मनामध्ये एक प्रबळ इच्छा होती किंवा परत एकदा मी जावं आणि सगळ्या कर्मचाऱ्यामध्ये, सहकार्यामध्ये आणि विद्यार्थ्यामध्ये एक दिवस काढावा, मिळून मिसळून राहावं, म्हणून त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हा सर्व जणांचं या ठिकाणी शाल देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आता विषय असा आहे की डावरे सर या शाळेचे कर्मचारीच नाही तर या गावचे नागरिक आहेत आणि त्यामुळे ते हमेशा या ठिकाणी कंटिन्यू येत राहतील, येणार आहेत. आपल्याला सर्वांना ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस 100% ते मदत आणि मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळं त्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या शाळेच्या वतीनं या शाळेमध्ये आल्याबद्दल आणि आमचं सर्वांचं स्वागत केल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त.
काय बोलावं आणि काय बोलू नये, बऱ्याच गोष्टी सांगायच्या असतात आणि विसरून जातात. आपल्या निरोप समारंभाच्या दिवशी तुमचं वागणं, तुमची शिस्त आणि सरांनी लावून दिलेले नियम सर, या नियमाचं सर्वांनी निरीक्षण केलेलं आहे. आपल्या या कार्यक्रमाला आलेली बरीच मान्यवर मंडळी होती आणि आपल्या गणेश विद्यालयातली शिस्त त्यांना खूप आवडली, आपलं नियोजन खूप आवडलं आणि ते ज्या ज्या वेळेस भेटतात त्या त्यावेळेस आपल्या शिस्तीचं, आपल्या शाळेचं, आपल्या कर्मचाऱ्याचं खूप कौतुक केलंय सर. तुमच्यापर्यंत ते आलं असेल किंवा नसेल, पण मला प्रतिक्रिया आल्या आणि मला वाटतं याच्यासारखं भाग्य दुसऱ्या शाळेला मिळालं असेल किंवा मिळत असेल किंवा नसेल, परंतु खूप मोठं यश मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते बाहेर आलेलं आहे. पुन्हा हे सांगण्यासाठी मी मुद्दाम आवर्जून पुन्हा एकदा आपल्यासमोर उभा राहिलो होतो. यानंतर सर आपल्यासमोर व्यक्त होतील.
आणि यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे साहेब या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, 20 नोव्हेंबर 2024 रोजी डावरे सरांचा आपण सन्मान सोहळा किंवा सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी साजरा केला. तर या सोहळ्याची चर्चा जसं सरांनी सांगितले, जर आपण शहाजी बापूच्या बोलीमध्ये जर सांगायचं झालं तर बरीचशी चर्चा झाली. मग ती काय ती शाळा तुमची, काय तो विद्यार्थी, काय ती विद्यार्थ्याची शिस्त, म्हणजे एकंदर सगळ्या बाबीचं मूल्यांकन. निवड निरोप समारंभ तो नव्हता किंवा सेवापूर्ती सोहळा तो नव्हता, पण तो सोहळा म्हणजे आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन थोडक्यामध्ये. मग त्याच्यामध्ये संस्थेचे पदाधिकारी होते, इतर मान्यवर लोक होते, पण जे भेटलं, जे कार्यक्रमाला नव्हतं त्यांनी पण त्यांचे यूट्यूबवर त्यांचे मेसेज आले, पर्सनली त्यांना फोन करून त्यांना विचारपूस केली. एक जण तर आमचे मित्र ते काळे सर म्हणले मी रडलो, ते सोहळा पाहून अक्षरशः रडले. म्हणजे ज्या ज्या लोकांनी हा कार्यक्रम ज्यांना इथं येण्याचं सौभाग्य लाभलं नाही त्या लोकांसाठी आपण आपल्या शाळेच्या वतीने जे आपण यूट्यूब चालवतोय समजा, किंवा यूट्यूबवर आपले व्हिडिओ असतात आणि ते लोकांना ते पाहिले आणि पाहिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया होती की आमच्याकडे असं नसतंय बाबा, कधी कोण रिटायर होतंय किंवा कधी काय होतंय काही माहिती सुद्धा नसते, शाळेतली शाळेत सुद्धा माहिती नसते. म्हणजे हे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य मी याच्यासाठी हे तुम्हाला सांगतोय की तुम्ही ज्या टायमाला आपण सेवेमध्ये असतो किंवा आपण सेवा करतो, मग तुम्ही विद्यार्थी असतील, विद्यार्थी शाळेमध्ये शिकत असताना विद्यार्थ्याच्या शाळेप्रती प्रेम पाहिजे, शाळेविषयी आपुलकी पाहिजे. आणि जर असं असेल तर जर या ठिकाणी काम करणारे सर्व शिक्षक वृंद असतील तर मी या शाळेचा एक घटक आहे. या उद्देशानं जर तुम्ही काम केलं, कर्मचारी असतील किंवा विद्यार्थी असतील, हे माझं आहे आणि माझं म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही. पण माझं जर नाही म्हणलं आपण तर मग अनेक फाटे फुटतात. मग या निरोप समारंभाच्या उद्देशाने मी उपस्थित सर्वांना, मग ते माझे सहकारी असतील किंवा विद्यार्थी असतील, सर्वांसाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण प्रामाणिकपणे जर कार्य केलं तर उशिरा का होईना तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही किंवा तुमचा मान सन्मान केल्याशिवाय राहत नाही किंवा तुम्ही आजपर्यंत जी सेवा केली समजा तर त्याची पावती आपण म्हणतो. पावती मग कशी असते पावती, म्हणजे ही पावती असते ती ह्या स्वरूपामध्ये असते. त्याच्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण शाळेप्रती जर आपण किंवा आपल्या कर्तव्याप्रती जर आपण एकनिष्ठ जर राहिलो तर त्याचा मान सन्मान होईल आणि भविष्यात पण ह्या घटना घडत राहतात. हे काय आज काय एका दिवसाचं काय आपलं नातं नाही किंवा आपण काय पुढे मान सन्मान होणार आहे किंवा आपला काय भव्य दिव्य सत्कार होणार आहे किंवा असं काही उद्देश नसते. पण जे काम करायचंय तर ते काम फक्त प्रामाणिकपणे जर झालं तर त्याचा मान सन्मान केला जातो किंवा होतो आणि त्याचं समाधान त्या संबंधिताला पण लागतंय की आपण काहीतरी चांगलं काम करतोय किंवा आपण चांगलं काम केलं पाहिजे, कारण आपण त्याच्यासाठी मानधन घेतोय.
आपण त्याचे आपण काही फुकट काय काम करत नाही, पण आपण काम करतोय ते आपल्या मनालाही समाधान लाभलं पाहिजे. जर अशा प्रती जर आपण काम केलं तर भविष्यात पण निश्चितच गुणगौरव होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि सर्वजण विद्यार्थी असतील, माझे कर्मचारी असतील, तर त्यांच्या वतीनं मला सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
तर या ठिकाणी छोटेखानी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आताच सरांनी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने आणि मी स्वतः सरांना असा शब्द देतो की 100% तुमच्यापर्यंत आमची कसलीही तक्रार येणार नाही किंवा विद्यार्थ्याची सुद्धा तक्रार येणार नाही. आम्ही याच्या अगोदरही मिटिंग घेतली सर तुमच्या परस्पर आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. 100% डावरे सर आपल्यात नाही अशी उणीव आपल्याला कदापिही भासणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो.